नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही चाललो होतो बघा, गणपतीच्या महाप्रसाद होता आणि गणपतीकडे चाललो होतं. आणि आज ना शेवटचा दिवस गणपती जाण्याचा. तर छानपैकी ना तयार पण झाले होते मी. जरा तयार व्हायला पण वेळ लागला मला, पण कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि फायनली आम्ही इथं आलेलो आहे आणि आल्यानंतर ना बघा सगळ्या बाय बायकांच्या सुरू आहेत चपात्या लाटायच्या. तर भरपूर चपात्या लाटायच्या झाल्या होत्या अशा. तर ह्यांची गडबड आहे की आरती केल्यानंतर ना सर्वांना प्रसाद घ्यायला वगैरे बसवायचं होतं, त्यामुळे तर चपात्या वगैरे पण छान अशा बघा लाटून यांच्या झाल्यानंतर ना आम्ही आरतीसाठी जाणार आहे. बाकीचा जो सर्व स्वयंपाक आहे ना तो पण झालेला होता बघा. तर मम्मी पण बसलेले आहेत. तर आम्ही आत्ताच जस्ट आलो होतो त्यामुळे बसलो होतो. तर चपात्या पण ना भरपूर अशा झाल्या होत्या लाटून आणि एकदम छान अशा झाल्या होत्या बघा. घरगुती बायकांनी केलेल्या चपात्या ना खरंच वेगळ्या असतात बघा आचार्यापेक्षा. आणि ना इकडे ना बासुंदीच तयार तयारी होती बघा. तर बासुंदी तर इतकी छान बनवली होती आणि इतका घमघमाट सुटला होता, वेलची वगैरे टाकली होती खूप छान अशी. तर भरपूर अशी बासुंदी पण बनवली होती. तर आज काय वेगळं असं जेवण होतं गणपतीला, खूप छान असं. आणि इथं आल्यानंतर ना बघा गणपतीचं डेकोरेशन एवढं छान आहे की बस सर्व बायका आम्ही बघत बसलो होतो. तर मला तर खूप आवडलं बघा गणपतीचं डेकोरेशन. आणि लहान मुलांचा पण खूप गोंधळ बघा चालू आहे. तर खूप मज्जा आली, खूप मस्त वाटलं आणि गणपती पण खूप छान होता. येईल त्यांना प्रत्येक जणाचं बघा दर्शन घ्यायचं चालू आहे. तर हे आमच्या आजी आहेत बघा. बाप्पाची आरती पण झाली आणि सर्वजण बघा मस्त असे आरती घेण्यासाठी उभा राहिलो होतो. तर इतकी गर्दी, भरपूर जण आलते आणि सर्वजण येतात बघा इथं आरतीला. तर ना किती छान आणि शेवटचा दिवस बाप्पाचा बघा. तर खूप छान वाटलं बघा आल्यानंतर. आणि लहान मुलांची ना भरपूर अशी गर्दी पण होती आणि खूप छान मध्ये मध्ये सर्वजण मोदक वगैरे वाटत होते, आरती देत होते. आणि आम्ही पण ना दर्शन घेतलं आणि फोटो काढले आणि जवळून तर खूप खूप छान होते बघा बाप्पा. आणि आज ना शेवटचा दिवस विसर्जन करणार. तर सर्वांनी आम्ही हे घेतला, आशीर्वाद घेतला, पाया पडलो. त्यानंतर महाप्रसाद तर खूप छान होता बघा. डाळ तडका होता, भात होता, चपाती, बासुंदी, पापड आणि शिरा. इतकं छान जेवण होतं की बस. आणि टेस्ट तर खूप खूप छान होती बघा. तर एकदम छान बासुंदी होती, शिरा होता. तर सर्व पंगत पण बघा बायकांच्या अगोदर जेवायला बसलेली आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ संपला. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.